कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक महत्त्वाचे नाव वैभव खेडेकर यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या या पक्षबदलावर मनसेनं आतापर्यंत मौन बाळगलं होतं. मात्र आता गुहागर येथील मनसे संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत मनसेचे गुहागर विधानसभा संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांनी यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वैभव खेडेकर यांनी पक्ष सोडल्यामुळे मनसेच्या कार्यपद्धतीवर कोणताही परिणाम झालेला नाही. विशेष म्हणजे पक्षाचा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत गेलेला नाही. यापूर्वी उलट खेडेकर यांच्यासोबत असलेले काही कार्यकर्ते दादर येथे पुन्हा मनसेमध्ये सक्रिय झाले असं प्रमोद गांधी यांनी सांगितलंय. मनसेतील वैभव खेडेकर यांची रिक्त झालेली जागा लवकरच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली भरण्यात येईल अशी माहिती देखील गांधी यांनी यावेळी दिली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात मनसेची पकड अजूनही मजबूत असल्याचा दावा प्रमोद गांधी यांनी केला आहे.
वैभव खेडेकर जे बी जे पीमध्ये गेले ते तुम्हाला माहितीच असेल की त्यांच्या जाण्याने मनसेमध्ये काही फरक पडलेला नाही, एकही कार्यकर्ता हललेला नाही आहे. मी आजचीच बातमी बघितली असेल की काही लोक त्यांच्याबरोबर गेले होते ते आज परत आले आहेत. आज त्यांचा दादरमध्ये त्यांचा परत पक्षप्रवेश झाला आहे, मग त्यांच्याबरोबर गेलेले लोक. त्यामुळे त्यांच्या जाण्याने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही फरक पडलेला नाही आणि त्यांची जी रिक्त जागा आहे त्याबद्दल वरिष्ठ काय तो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. येणाऱ्या ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा रत्नागिरी दौरा आहे, त्या दौऱ्याचं प्लॅनिंग आम्हाला करायला सांगितले. तो दौरा लवकरात लवकर होईल आणि त्या दौऱ्यामध्ये जी पदं रिक्त पदं आहेत ती पदं जाहीर होतील अशी.